अक्षयतृतीया वर्षातला सर्वात उत्तम असा मुहूर्त. त्या दिवशी तुम्ही जे पण करता ते अखंड राहतं, अक्षय राहतं, त्याला कोणी मात देऊ शकत नाही. तसेच ह्या उपायाला पण कुठलाही उपाय मात देऊ शकत नाही. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष सांगितला गेलेला आहे, ज्यांची कुठलीच कामं होत नाहीत, लग्न, संतती, अडीअडचणी, नोकरी, व्यवसाय, सगळ्याच बाबतीमध्ये हा अत्यंत रामबाण उपाय काम करतो. मित्रांनो, ह्या उपायाचा उल्लेख स्कंदपुराणामध्ये देखील आहे, परंतु हा उपाय मी पहिल्यांदा सांगतोय. बऱ्याच जणांनी मला विचारलं, बिना खर्चिक, शांती न करता, पूजापाठ न करता मला उपाय सांगा. परंतु श्रद्धा आणि विश्वासाची जोड असेल तर हा उपायाचा खूप चांगला अनुभव येताना मी पाहिलेला आहे. मित्रांनो, हा अत्यंत जालीम उपाय आहे. हा व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा. काय करायचं आहे, अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला संध्याकाळी 5 ते 7 वेळेत हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, एक खोबऱ्याची वाटी घ्या अखंड, त्याचे 2 भाग करा. त्या वाटीमध्ये पुरेल इतका रवा घ्या, 1 चमचा काळे तीळ घ्या, 1 चमचा तुम्हाला गूळ घ्यायचा आहे आणि 1 चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे. हे सर्व कढईमध्ये परतून घ्या आणि त्या वाटीमध्ये भरून घ्या. दुसरी जी वाटी आहे त्या वाटीवरती ठेवून द्या आणि धाग्याने बांधून घ्या, पांढऱ्या धाग्याने. त्यानंतर ती वाटी तुम्ही आपल्या घरापासून जवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली आतमध्ये खड्डा करून गाडायची आहे. तुमचं मुख दक्षिण दिशेला आलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही दक्षिण दिशेला नमस्कार आपल्या पितरांना करायचा आहे आणि घरी यायचं आहे. कुठलाही दोष पितृ